मनोजदादांच्यामुळे आम्हाला बाहेर पडता आले, नाहीतर चूल आणि मूल हेच करावे लागत होतं. श्री स्वामी समर्थ बचत गटाच्या अध्यक्षा सीमा अरुण पोळ. मनोजदादा युवा मंच कराड उत्तर यांनी आयोजित केलेल्या स्वाभिमानी सखी मंचच्या मनोज बंद या कार्यक्रमास ओगलेवाडीत महिलांचा प्रचंड प्रतिसाद. यावेळी श्री स्वामी समर्थ बचत गटाच्या अध्यक्षा सीमा अरुण पोळ म्हणाल्या की, मनोजदादांच्यामुळे आम्हाला बाहेर पडता आले, नाहीतर चूल आणि मूल हेच करावे लागत होतं. नमस्ते, मी सतीश जाधव. आज आपण आहे ओगलेवाडी, तालुका कराड. आज मनोज बंद हा कार्यक्रम मनोजदादा घोरपडे युवा मंच कराड उत्तर यांनी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर सखी मंचचा स्वाभिमानी सखी मंच यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण ह्या महिलांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण त्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमाला आलेल्या महिला आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या कार्यक्रमासंदर्भात. मावशी नमस्ते.
नमस्ते, माझं नाव सीमा अरुण पोळ. श्री स्वामी समर्थ गटाची मी अध्यक्ष असून शामगाव हे गाव आहे माझे. या कार्यक्रमाला आल्यापासून म्हणजे येता आले आणि ह्या कार्यक्रमाला मनोजदादांच्यामुळे आम्हाला बाहेर पडता आलं, नाहीतर आम्हाला चूल आणि मूल हेच करावं लागत होतं. ह्या या कार्यक्रमामध्ये आम्हाला खूप योजना भेटल्या. हा कार्यक्रम छान झाला आणि याच्यातून आम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ भेटला आणि हे कार्यक्रमासाठी प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांनी देऊन गेले आणि या योजनेतून त्यांनी लाभ मिळवून दिला. याच्यासाठी त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि खूप त्यांनी शिलाई मशीन, परत आटा चक्की असे भरपूर योजनेत लाभ मिळवून दिला. आणखीन दिला, याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणखी त्यांनी या योजनेसाठी सर्व महिलांसाठी कार्यक्रम घेतले आणि ते योग्य आहेत असे मला वाटते. आणि त्यांनी खूप योजनेतून सर्वांना आणि सर्व मुली महिला तयार झाल्या इकडे बाहेर येण्यासाठी, याच्यासाठी पण त्यांचे खूप धन्यवाद.
महिला मेळावा खूप छान आहे.
आणि याच्यातून आम्ही महिलांना सगळ्या म्हणजे सगळ्या महिला या कार्यक्रमातून इतक्या रात्रीच्या पण बाहेर पडू शकतायत का, तर त्यांच्यावरती आमचा भरपूर विश्वास आहे आणि सगळ्याच महिलांचा एवढा भरपूर विश्वास आहे. आणि या महिला एवढ्या म्हणजे कोणीच कोणाला असं रात्रीचं घराबाहेर पाठवत नाही, पण खरं सांगायचं तर त्यांच्यामुळं घरातील सगळेच आम्हाला सांगतात की तुम्ही त्यांच्या प्रतिसाद आहे तर तुम्ही घराच्या बाहेर पडा आणि काहीतरी करून दाखवा. आणि खरं तर हे सांगायचं तर म्हणून यांच्यामुळे तर हे सगळं आम्हाला मिळवता आलंय सगळं. ठीक आहे, thank you. त्यामुळे त्यांना ह्यावेळेचा आमदार आम्ही त्यांना
आणि त्यांचा आमच्यावर विश्वास आहे,
आणि आमचा त्यांच्यावरती भरपूर विश्वास आहे.
आमचा त्यांच्यावर आहे, त्यांचा पण आहे. त्यासाठी आम्ही त्यांनाच मत मिळवून देऊ एवढे बोलून बसले.
गाव सांगा, सुरुवात करा. नाही, तुम्ही काय ह्याला धरू नका, फक्त तिकडे बोलू. हा, तुमचं डायरेक्ट नाव सांगा.
माझे नाव स्वाती प्रकाश राहणार सदाशिव कॉलनी, हजारमाची माळवाड. अजितदादांनी हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला भरपूर सवलती दिल्या आणि त्याबद्दल आम्ही त्यांचं सहमत आहे. सगळ्या महिलांनी त्यांनी पण आम्हाला सहमत आणि सहकार्य करावे प्रत्येक गोष्टी. जसं काय त्यांनी आम्हाला मशनी वगैरे त्याची सहकार्य केले, मदत केली, सगळ्या महिलांना त्यांनी हे करावे. आणि या कार्यक्रमामुळे आज सर्व महिलांना बाहेर पडता आले, नाहीतर त्या महिलांना कोणी आपल्या घरातील माणसं घरात बसा असं बाहेर जाऊ नका असे बंधन घालतात. पण आज दादांच्या मुळं आज महिला सगळ्या घरच्या पुरुषांना मागं सावरणार त्यांच्यासाठी बाहेर आल्या, त्यामुळे त्यांना सगळ्यांनी बहुमताने विजय करा ही माझी त्यांना नम्र विनंती आहे. सर्व महिलांना ही विनंती आहे माझी.
बाजूला याच्या खुर्चीवरती बसले त्यांना थोड्याला खुर्च्या पाठीमागे घेऊन बसल्यास पुढे भारतीय बैठक व्यवस्था सज्ज होईल. अजूनही या बाजूला जागा माऊली, पुढे सरा सरा, या पुढे पुढे या सगळे, या सगळे पुढे या पुढे. नाही नाही, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आलाय, जेवण मी पहिल्यांदाच तुम्हाला मिळणार आहे, या पुढे. त्या म्हणल्या आम्ही असं सरतोय पुढे, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आलोय, तुम्हालाच अगोदर जेवण. पुढे सरा, थोडे थोडे पुढे सरा, थोडे थोडे पुढे सरा. बघा शिंदे साहेब, शिंदे सरपंच या बाजूला ही लोक इथं बसून घ्या. चला तर मी तुमच्या सगळ्यांचा अधिकचा वेळ घेणार नाही. तुमच्यासाठी कार्यक्रमाची मुख्य पर्वणी आहे ती क्विज, प्रश्नोत्तरे. बघूया, ऐकूया आणि.